Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
महादेवाचं नाव नंदी, गणपतीचे वाहन नदी, मुक्ताबाईचे नाव घेतो मिळाली मला संधी. महादेवाचे वाहन नंदी, गणपतीचे वाहन नदी, मुक्ताचं नाव घेतो मिळाली मला संधी. खाली बस की, खाली बस, खाली.
ताई या की.
अरे रे रे, सोपं नाव. दुसरं घ्या आता, दुसरं. हे काही बरोबर आलं नाही.
पाणीच होतं का पण? गिलासात पाणीच होतं का?
ते महादेव आहे मध्ये, महादेव महादेवला आणा.
आमची बुटे कंपनी आहे का ना?
नवरदेवाची मावशी आजी घ्या की. ते माईक द्या तिकडे, द्या तिकडे. इकडे बघून घ्या.
सुधाबाई.
जवळ धरा माईक, मोठं घ्या, मोठं. थांबा. हा, नवरदेवाची आजी कर द्या, नाही तर ते बाहेर बघ.
धराय धरा.
आई कर द्या, आई.
महादेव ये ना गेलाय का बाहेर? ये ना गेलाय बाहेर.
नवरदेवाच्या मावस बहिणीने घ्या. बरं जाऊ दे ताई, गाणे म्हणा.
शाहू वहिनीच्या म्हणजे जानका वहिनीचं धोतर तुटलं म्हणून गेलत.
घ्या तुम्ही ताई.
मॅगी होय.
नाव घ्या आग्रह करते ताई. रावांचं नाव मनी पण उखाण्यात काही सुचत नाही, तरी नाव घेते घाई घाई. सतीश पाटलांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
एक तर तिकडे बघून घेतलं, हे बी जुळलं नाही मग. हा, तुम्ही घ्या ताई, इकडे बघून घ्या तुम्ही ताई.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकी लागली कानाला, एवढे कष्ट कुणाला, सुग्रीव पाटलाच्या गुणाला.
एक शिंपला में दो मोती, दो मोती में एक ज्योति, शंकर पाटिल में जीवन में साथी. एक शिंपला में दो मोती, दो मोती में एक ज्योति, शंकर पाटिल जीवन के साथी.
हा.
काहीच नाही ह्याला.
तुम्ही इकडे बघा.
झुंझुन झुण्यात बसले मेन्यात, कुंचळे अंगात, गुलाल भांगात, लवंगा मोठी जायफळवटी, आले पितांबर गेले पितांबर, पितरीच्या दारी पितून घेतली खोली, उघडली खोली, खोलीत खोल, खोलीत परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, काय परी रुखवत गेलं पाटलाच्या दारी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटाचं, हळदी कुंकाच्या खाली बुक्याची पुडी, भागवत पाटलाच्या जीवावर ओली मंगळसूत्राची जोडी, सोने मेरे झुमके झुमके मेरा कान, भागवत पाटील आया तो मैं दिया पान.
गंगाखेड तालुक्यात खातगाव माझे गाव. गावात होती माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, बालाजी माझा बाप. दारात होती जाई, पुष्पा माझी आई, पाण्याला जाती गवळण, सोरणा माझी मावळण. पाण्यात होती नाव, नरसिंग माझा भाव. पाण्यात झळकतात मोती, आदिनाथ पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
नाव छान घेतली.
खनखन कुदळी मनमन माती, बुरुज पडला अर्ध्या राती, राजाला गोसले माणिक मोती, राजाने दिले बहिणीच्या हाती, बहीण भावाची पोळी गव्हाची, लाटणं पिपळाचं, सून कुणाची सासुसासऱ्याची, लेक कुणाची आईवडिलाची, राणी कुणाची नारदमुनीची. नार म्हणतो रुखवत भरा, रुखवत घ्या पाटलाच्या वाड्या, पाटील म्हणतो नाव घ्या, नाव काय फुकाचं, हळदी कुकाचं, हळदी कुकाच्या चिट्ट्या, चांदीचे पाट, दत्ता पाटील बसले पूजेला तर समय आला होते 360.
महालिंगी माझी जन्मभूमी, महालिंगीच माझं गाव, वसुदेव पाटलाचं नाव घेते, उर्मिला माझं नाव.
काय आंबटखट नाव गेल्या बघ.
यंदा केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी, पैठणची माता कोर, पंढरपूरला जायची आवड, पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, तेजी शोभा फावो, कैकाडी महाराजाच्या मठाला जाओ, कैकाडी महाराजाच्या मठाला घालते येडा, आला वाखरीचा वाडा, वाखरीच्या वाड्याला सोन्याची हलकी पुडी आली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा पुढे आला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्या जनाबाईचा खेळ, आळंदीला जायची झाली येळ, आळंदीत खास साधू संत, साधू संताची करते सेवा, पती म्हणत्यात माहूरला जावा, माहूरची साडी औंढ्या नागनाथाला झाली दाटी, बासरला केलं सरस्वतीसाठी, सरस्वतीत एक मुक्काम राहो, राजूचा गणपती फावो, गणपतीपशी चतुर्थी सोडली घाई घाई, परळीला आले ग बाई, परळीच्या देवा शिवरातीला हवा, पती म्हणत्यात काशीला जावा, काशीत केले चार धाम, आधी केली ब्रह्मगिरी, नंतर केली त्र्यंबकेश्वरी, त्र्यंबकेश्वरीत एक मुक्काम राहू, शिर्डी साईबाबाला जाऊ, शिर्डी साईबाबापाशी धनुष्य बाण, ममईची ममादेवी छान, ममई गावात मंत्र्याची शोभा, शिवाजी पाटलाच्या पाठीमागं परमेश्वर उभा.
खेळणाऱ्या बाया जातील.
काचाच्या गिलासात बदामाचा अर्क, पांडुरंग पाटलाचं नाव घेते तुमच्या मनासारखं.
डब्यात डब्बा, डब्यात होते गहू, नागनाथ पाटलाचं नाव घेते उर्मिला माझी जाऊ.
तुला कसं ध्यान आलं असं? आम्ही येड्या झाला.
काय काय म्हणला आधी?
आता शिकवीच नाही.
जवळ धरा माईक, जवळ धरा, जवळ धरा माईक.
गांजराचा हलवा केला खिसून खिसून.
जवळ धरा की. ते एकदा झालंय गड्या, दुसरं घ्या.
गांजराचा हलवा केला खिसून खिसून, दादाराव पाटील गेले रुसून तर मी खाला चाटून पुसून.
4 + 5 is equal to 9. Shriram Patil is very very fine.
ए शिवकांत सारखं.
माझ्या मनावर घेऊन आहे. साडी नेसते साधी, साडी नेसते ठासून, पदर घेते साधा, श्रीराम पाटील माझे कृष्ण, मी त्यांची राधा.